वनविभाग फुकेवाडीकरांच्या मुळावर रस्ता डांबरीकरणाला वनविभागाचा अडसर. 8 पैकी 6 किलोमीटर डांबरीकरण पूर्ण, वनविभागाने 2 किलोमीटर रस्ता अडवला. बीड प्रतिनिधी. बीड तालुक्यातील पिंपरनई ग्रामपंचायत अंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत असलेल्या फुकेवाडी येथील ग्रामस्थांना डोंगराळ भागातून रस्त्याची अडचण असल्याने ग्रामस्थांनी वारंवार जिल्हा दरबारी हेलपाटे घालून लोकप्रतिनिधींच्या पाया पडून डांबरीकरण रस्त्याला परवानगी मिळवली. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत तब्बल 1.75 कोटी रुपये खर्चून रस्ता तयार झालेला असतानाच वन विभागातील अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे रस्ता प्रलंबित राहिला असून वन विभागाने रस्ता अडवल्याने कंत्राटदार अर्धवट काम करून सोडून दिले आहे. यामध्ये फुकेवाडीकरांचे हाल होत असून नदीवरील पूल तसेच दोन्ही बाजूंनी डांबरीकरण झालेले असताना वन विभागाच्या हद्दीतील रस्ता काम रखडलेले आहे. संबंधित प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी फुकेवाडी ग्रामस्थांसोबत शासन दरबारी निवेदन तसेच आंदोलनाद्वारे रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी काही ग्रामस्थांनी आपल्याला प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय ना तुमचं?
पंचफुला.
काय अडचण नेमकी रस्त्याची?
रस्त्याची अडचण आहे का आम्हाला? हे पूल झालाय, मग मोहरं वनीकरणाने अडविलंय. मग आता आम्ही जायचं कसं, यायचं कसं? आता हे पाऊस आहे, पाणी आहे, आम्ही म्हाताऱ्या माणसाने दुखणं का गिरी झाली तर काय मरायचं का आम्ही इथं?
काय म्हणते वनीकरणवाले?
वनीकरण होऊन देण्यात रस्ता. मग आता काय करायचं आम्ही? आता आम्हाला तर शेती आमची तिकडंच आहे, आम्हाला या जायची सोय नाही.
कोणतं गाव?
फुकेवाडी.
किती वर्षापासून हे गाव इथं?
आता किती वर्षापासून तर आपल्या आधीच आहे ना, तर आपल्यापासूनच आहे का? आमची पिढीने पिढी ह्यातच गेलेली आहे की. मग ह्याचं काहीतरी निवारण पाहिजे ह्या रस्त्याची, आमच्या येण्या जाण्याची, मुलाबाळाची म्हणा, बाया पोराची म्हणा, सोय नाही आम्हाला.